मित्रांनो, आपण ते सायकलिंग करायला आलतो तर एका मित्र आपला सांगत आला की त्या कडेला कोपऱ्यात तिथे एक अजस्त्र मगर पडलेली आहे. अजस्त्र म्हणजे खूप मोठी मगर आहे. त्या ठिकाणी आपण दररोज पोहतोय, मग रिस्क तर आहे आपला पोहण्याचं. तर बघूया तर मगर केवढी आहे. पण त्या ठिकाणी जाणं आपल्याला कडकडनं जाणं शक्य नाहीये. त्या ठिकाणी रस्ताच नाहीये जाण्यासारखा. त्यासाठी आपण काय करू, कायल मिळते का पाहू आणि कायलीतून जाऊ. संध्याकाळचे साधारण साडेसहा वाजलेत. भीती तर वाटायला लागली आहे, पण आपण पोहतोय त्या ठिकाणी आपली सेफ्टीसाठी मगर आपला पाहावीच लागेल. बघू आपण कसली आहे मगर. चला. इथं हे लई डेंजर आहे हो.
नाही,
इथं असं कडलं गेलं सुद्धा आता
डेंजर आहे.
डेंजर डेंजर.
हो काका, ओरडून असं दंगा करायला पोरी.
पूर्ण
कशाला सांगायला मला वर येत्या काय पळून पोरी पळायला आल्या.
शेवटी अनुभव नाही त्यांचे काय काय.
शब्द ठेवायचं हो का, इथं असं बसणं हे हे धरायचं आणि शंभर टक्के असं इथं हे सोडायचं नाही. हो का, इकडं हे सोडायचं नाही.
तीन तीन कोपऱ्यात उभा राहायचं काय?
या तुम्ही सांगतो,
थांबा, चप्पल काढू काय?
अरे
फक्त हलाय नाही.
तू पहिलाच गेला तू
या तुम्ही सांगतो. आज बसा जरा मोड टाकला, जरा टाकला, जरा टाकला, स्लो टाकला इकडे जरा काही.
कुठं
बस बस आणि जरा बस. हां बसा बसा तुम्ही सांगतो. हां तुम्ही इथं बस, मोठं बसत नाही तिथंच.
शोध ना
हां बसला का? मी इथं बसला. थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट बसला. जरा खाली टाकला आणि मोर वाडा जरा जरा साधारण साधारण जरा बोल.
आणि कुठे इथं
अंदर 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 बस बसा आता. बसा बसा बस. अडचण नाही आता, काही सुद्धा भ्यायचं नाही.
नाही ना?
ही पोस्ट ठेवायची फक्त कायम.
आता हलाय नाही ना?
आता आलाय ना, टाकला मोर चौका टाकला जरा इकडे इकडे जरा.
हळद
हो जरा मोर टाकला बस. इकडे दोन करा मध्ये इकडे तो असं
कॅमेरा धरून मित्रांनो बसणं खूपच अवघड होत होतं. एका हातात कॅमेरा आणि एक हात कायला लावला होता.
पुढं सरका जरा, जरा पुढं टाका. ओके बस, काही सोड नाही.
शांतता तर भयान होती.
हो, असं अंगावर बिंगावर येत नाही ना?
नाही नाही जवळ येत नाही हो.
अहो नाही, भीती वाटली. ह्यात झाडात बघू आलं तर काय करता?
न आवाज करता शांतपणे तिकडे आपल्याला जायचं होतं.
त्याला नाही शेवटी
त्यामुळे कायलचे दांडे अतिशय हळूहळू हलत आपला त्या टोकापर्यंत जायचं होतं.
लय वेळ केला आपण.
तिथे टोक वळले.
जरी जे पडले असेल काय तरी आपल्या बघून पडते पाणी, आपण भ्यायच नाही अजिबात.
कसला पक्षी
द्यायचं नाही.
नाही ना? हलाय हलाय नाही आपण.
काही वेळ येत नाही.
मधूनच कशा तर पक्ष्याचा आवाज येत होता. जसा आवाज कधी ऐकलाच नाही असा विचित्र आवाज येत होता.
आणि वातावरण लय शांत आहे हो.
हम्म.
मित्रांनो, आपण कधी अशा आवाजात कधी कायलीमध्ये मी बसलो नाही, त्यामुळे भीती तर वाटत होती, पण सस्पेन्स देखील होता की इतकी मोठी मगर आपल्याला पाहायला मिळेल.
इथं खोली लय असेल बरं का.
कारण आपण ज्या ठिकाणी पोहतोय त्या ठिकाणी आपली सुरक्षित सुरक्षेच्या दृष्टीतून पाहावंच लागेल.
एकदम शांती आहे राव.
नाही बघितलं.
शक्यतो उन्हाचं बसणार सोड नाही काय.
नाही.
अहो बघा नाही तर पाण्यात असायची मग.
नाही बघितलं ना.
पाण्यात असू दे, पाण्यात नाही का?
हे असं मागणं पकडत नाही ना आपल्याला, असं उडी मारून येत नाही ना.
नाही नाही बरोबर नाही.
मी कधी कधी बसलो नाही, पहिल्यांदा बसलो हो.
चांगलं आहे, काय वाईट आहे.
नाही नाही
ती विष्ठा बघायची मोरे, विष्ठा दिली मोरे. सुपर अंडी घातले शंभर टक्के.
या
तिथं जागा नाही तिथं बसायला. म्हणजे त्या दिवशी बघितलं आपण ते बंद केलं.
विष्ठा कुठं आहे?
मगरीची विष्ठा कुठं?
नाही आता आता नाही म्हणजे मग तुम्ही जागा बंद केल्या, बंद केल्या मोरे बसायला बघा. मोरे जागा मोरे अंडी घातले शंभर टक्के, शंभर टक्के अंडी घातले.
काय हो? काय चिन्ह नाही अजिबात.
अंडी घातली म्हणजे ते हे करते,
पुढं कुठं नसेल, कुठं बसेल ते?
नाही आता नाही नाही नाही.
मुजवते ते अंडी.
तेच पॉईंट आहे.
हो इथं बघा बसले जागा हो बा.
हां हां,
हा वडत गेले आहे की मगर
हां
पुढे गेलं नको.
नाही पुढं नाही, पुढं नाही.
तिथनं आत घुसल्या ते.
त्याला इथं वाट पाहिजे जरा. मग इथं कॅमेरा लावला ना येत ना बरोबर ते शूट होतो.
नर असतं, माझी नाही आहे, माझी नाही, नर आहे.
हे शंभर नर असणार आहे, माझे नसणार आहे.
एवढा मोठा निवड झाला.
हे माझे नाही, नरच असतात शंभर टक्के.
चल
मादीच कसं तोंड लांबड असते हो.
हम्म
मार गोळ गोळ.
जाऊ.
तिथनं अहो मगराचा पंजा उठला इथं आहे का असते.
पंजा पंजा घेऊन थोडा पंजा मोरे बघा देऊ बघितलं आला ना, बसा तुम्ही, बसून शूट करा.
हा ना, तसं आणलं.
अरे तीन पाय आहे की बरोबर, तीन पायाचा पंजा आहे
तिथं कसं काय आलं पंजारी?
कसला पंजा बघा तुम्ही. हो कसं असते इथं आधार लागतं ते जातो, नाही पाठी पोटामध्ये सरकून जातो.
बरोबर. तिथं आधार लागले दाबलं तिथं.
आता काय झालं, पाणी चढले या म्हणजे चढ उतरले, आता पाणी बसले असतात.
चल.
जर अंडी बिंडी घातली असतं तर ॲग्रेसिव्ह होत्या बरं का. ॲग्रेसिव्ह असते जवळपास कोण गेले म्हणजे
ॲग्रेसिव्ह म्हणजे
म्हणजे तयार आहे, तयार असतात.
रागीट रागीट असत्या
होय लागलं शंभर टक्के शंभर टक्के. ते अटॅक करायला बघते ती मग.
जवळपास कोण. हां अटॅक करायला बघते मग.
हम्म, बरोबर.
एवढं मोठं पाय आहे तिचं, किती फुटाचे आहे
हे सुसूर लय मोठे. मग आम्ही मी ज्या एवढं दिवस बघतो एवढे सुसूर मोठे बघितले नाही कधी, नाही बघितले कधीच.
काय सांगताय? याला प पाच फुट मला वाटलं पाच सहा फूट असेल म्हणून मी पण धाडस
किती
काय सपोर्ट
केलं. पाच सहा फुट
हे कमीत कमी पंधरा सोळा पंधरा फुटाची घळघळीत व्हायला लागली.
एक पंधरा सोळा फूट होतो.
हाय घातली त्याला एवढी मोठ्या मोठ्या मी भिवून राहू <laughs> आलो नसतो आईला.
काय सांगता?
हे मला लई भीती वाटते. असं पाण्यात पवाई लवकर आवडते वेळ लागते.
बघितलं बघितलं बघितलं.
असं मागणं शेपाट येऊन मारत नाही ना?
नाही, शेपट शेपट कधी मारत नसते हो.
काय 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 नाही, काही सुसूर शेपट मारत
नाही ना,
हो इकडे बघा, ह्या वस्तूपाशी कुठली सुद्धा जवळ येत नाही अजिबात, लक्षात ठेवा.
येत नाही, नाही येत येत नाही येत नाही येत नाही येत नाही.
नाही येत नाही जवळ.
अजिबात जवळ येत नाही.
मासा येत नाही सुसूर येत नाही
नाही काय काय म्हणतात की कायलीवर हमला केला बघत असता.
नाही नाही नाही, कधी ह्यांच्या ह्यांच्या आवाजात कधी के केला सांगून द्यायची.
कधीच नाही, कधीच नाही काही. आता किती झाला मी हे पाणी
आता सुद्धा बघा असली झाडच नाही. हे आज आत जायचं, आत हे वाचात आत आहे बघा.
हे हे
हे आता काय झालं तुमचं होतं नाही
हे आता नाही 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 आता अंधार पडलाय बा.
होतच नाही की मी
किर्र म्हणजे असं असतं की बोलायचं काम नाही.
इथेच भ्या वाट लागली, कार सगळं शांत वाट लागले.
तिथं लय किर्र आहे.
तिथं आत बाहेर नाही होती आतलं.
तिथून ते जाता येतं आतमध्ये तिथं?
भयान म्हणजे होय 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 जाऊया.
मग काय सांगतो ते हवला मी मोबाईल लागलो.
हो नाही नाही <laughs> इथं मला पाचाव धरून बसल्या.
<laughs>
ते पाय बघितलं मला हँग झालं, एवढा मोठा पाय कुठला आला म्हणजे.
डायनासोरच्या पाया दिसायला नाही.
कसली बेकार आहे ते.
मग लय बेकार.
अहो मी
ते पायावर कल्पना करायला हातावर काय असेल ती
मग काय
मी ज्यावेळी दोन हजार पाचचा पूर आलता का त्यावेळी पाणी चढत होतं आणि ते दावून अडकले ते असा काढला वरती खाली दांडकं मोडून आणि परत मला सुसूर निघालेच नाही तिथं.
मोठं झालं.
मी आज पत्र मी परत मी खाली बुडलो नाही पाय पाणी.
ती सुद्धा तुम्ही इथं मासे कैलने वाढताय ना वर, है नाही?
होय जाळे जाळे
कैलनेच की नाही?
तुम्ही पाहिजे पाय बुडत नाही आतमध्ये, खाली
आम्ही काय खाली उतरत नाही ना.
काय नाही. हां,
उतर संबंधच काय नाही. आणि कसं समजलं का असं तो पुढे कशा नाही, किती मोठे असो तो की ह्याला पडले की खाली पडते आणि तिकडे निघून जाते.
हो. काल कालची गोष्ट सांगतो तुम्हाला. शिवनाड्यामुळे तुम्ही बसला तिथं तिथं यायचं नाही पडल्या पलीकडल्या अंगाला तिथं अंडी घातल्या शंभर टक्के, कारण की वरनं सुसूर खाली आली काल.
काय की हां हां बारकी हवी.
काल वरनं खाली पडली, लय मोठी तिथं पण मोठी आहे, एवढी मोठी नाही.
हां हां
ते काय अंडी उबवत बसत नाही हो ते, अंडी उबवत बसत नाही ते.
नाही बसत मोजून टाकल्या नाही नाही ते रक्षण
एकदा घातली की मुजवून टाकते आणि जाते ते.
नाही नाही तिथे
करते की
हां,
इथे एक बस बसले
रक्षण करते आणि त्याच्यावर बसते ती, त्याच्यावर बसते.
रक्षण करते, रक्षण करते, त्याच्यावर बसते. हां,
हा
नाही, आई उभ लागतेच की.
उभं लागते शंभर. हाना पुढं अनेक अनेक हाना हाना अनेक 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 काही नाही हलू ना, काही सुद्धा करणार काय काय होत नाही आपल्या तटलं तर काही सुद्धा होत नाही.
तुम्ही हलवा, तुम्ही हलवा,
काही साप नाही, काही नाही असते काय.
मारू काय नाही सर, तुम्हाला तुम्हाला हलवा सर, हलवा अजिबात.
बसा बसा काय बसा बसा हलायचं नाही, काहीच हलाय नाही, कधीच हलायचं नाही,
तो हल्ली अजिबात काही नाही, पोत बदलाय नाही अजिबात.
अहो तसा विषय नाही.
काहीच हात बदलायचं नाही, आपण हायच थांबायचं स्थिर,
आता तिकडे तिकडे गेली दगड्या.
नाही इथं टेकलं म्हटलं मला भीती वाटलेलं हो.
काहीच होत नाही, काही होत नाही.
अहो काय आहे की आम्ही दोघं आहे की कुठे गेलो आम्ही एवढं काय झालं काय नाही, एवढं ते
हे झाड झाडातनं बाहेर आलं तर मग काय करतो?
हेच मगर असते
मान थांबले असते ह्याच मग
हां,
हे
थांबते. हे
हो
असं सांगतोच करायचं. थांबा हा बसा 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 खाली बसा खाली बसा बसा खाली बसा.
हल्लो का हो सर, हॅलो हॅलो सर, हल्लो का हो, बसा सर, बरं खाली बसा, खाली बसा, खाली बसा, हल्लो नका.
अहो हे भीती वाटते हो.
अहो काय आहे का, आम्ही दोघं आहे, माझं भीती वाटते.
तुम्ही सांगताय का सांगताय का बघा तिथून तुम्हाला जाता वर येईल बघा स्लोमध्ये.
हां ठीक
पायाला काटू लागले एवढं एक लक्षात घ्या.
सर, मी उतरतो इथून, हे करू नका, करतोच नका
मी लेवल करतो चला. तुम्ही फक्त पाया पाय द्या काय वरती आणि फिरते बघा, एकदम फिरणार आहे फिरणार आहे.
थांबा थांबा
ओढून धरा ओढून धरा गच्चमध्ये. हम्म काय करणार तुम्ही बसा.
थांबा थांबा थांबा,
सर, भिडू नका सर, अजिबात भिडू नका.
हां जा वर आता. मी आई आलो की लेवल केली मी. चला जा वर.
का
वरचा वरचा असा धरा, वरचा जाम धरा, सोडा सोडा सोडा. असं जावा, त्यांनी केलं तसं जावा.
तसं जाऊ काय?
हम्म
थांबा एक मिनिट.
काय मी मोबाईल पडत ना सावका जावा.
नाही ना, मोबाईल बघतो.
हां जावा.
हो सर, गडबड करू नका अजिबात, निवांत या, निवांत जा.
गडबड करा निवांत. असा झाला तिकडे जा वडा. हां बस लय वळवायचं नाही, स्लो वळायचं, स्लो स्लो.
मोबाईल इकडे.
म्हणजे तुम्ही इकडे या.
हां बरं, नाही मोबाईल अनुभव त्याच
हो चुकू नका.
मोबाईल काय एवढं लागत नाही.
बिंदास बिंदास, गडबड करू नका अजिबात, गडबड करू नका हो, गडबड ऐका, मागला बॅग हलती
बिंदास सावकाश, गडबड करा नाही, गडबड करा नाही, गडबड करा नाही. गडबड केली की गेम संपली,
असं आहे काय?
गडबड केली की.
गडबड केली गेम संपली.
हां निवांत. तुम्ही काय करता, आपल्या वाचाय बघताय तसं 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 काही करून चालेल.
हो इकडे बघा, मी मी कसं उतरतो बघा, सांगतो दाखवतो का? ठीक आहे हो का, सिम्पल उतरायचं बघा इकडे बघा, सिम्पल उतरायचं बघा.
हां हां हां, याला आम्हाला तसं कुठं उतरायचं, पहिल्यांदा उतरलो पडलो तिकडे.
एवढं सिम्पल एवढं सिम्पल आहे ना.
भयानक शांत आहे राव इथे काय यार.
मित्रांनो, मगर पाहायचा उत्साह देखील होताच, पण झालं असं, पंजाची साईज आणि मगर तिथे नसलेली बघून मग मात्र भीती वाटायला लागली.
साडेसहा वाजले पण ह्यात रेकॉर्डिंगमध्ये दिसत नाही बघा कसं क्लिअर दिसते अजून.
चालेल की
होय की साडेसहा वाजले पण म्हणले काय, संध्याकाळ साडेसहा वाजले.
नाही
<laughs>
पाण्यात असताना पाण्यातून अटॅक केलं तर असे प्रश्न मनात यायला
म्हणणार नाही कोणी शूटिंग बघितली.
हे असं वाटतं दुपारी बारा एकचं शूटिंग वाटतं.
लागले. रिअली यार, भीती तर नक्की वाटली.
हां, पस्तीस आहे.
पस्तीस हजार
होय, असं बांधून घालता येतं कैला?
मोठ्या सांगतो.
दहा मिनिटांनीच मित्रांनो असला अंधार पडला. मगर न दिसल्याचं वाईट वाटलं मित्रांनो. माझ्या व्ह्युअर्सना मगर ही बघायला मिळाली नाही, मला देखील बघायला मिळाली नाही. पण हिच्या.
लवकरच पुन्हा भेटू मित्रांनो.